बघा पहिली खेकडा झालं तितके खेकडे भेटल्यात आपल्याला. बघा घ्या आता ठेवून. बघा हे मस्त शिजले बघा आणि जबरदस्त. बघा खोलल्याच्या नंतर सगळं मांद सुद्धा
तर आजच्याला खेकडे पकडण्यासाठी येऊन पोहोचलोय आणि आमच्या अगोदरच माझी आई आणि बाबा आलेले आहेत इकडं खेकडे पकडायसाठीच. बघू आता त्यांच्याकडे आलोय आणि इथं जवळच असणार आहे. आणि बघा या साईडला नदी आणि इकडे यो शेतातला वाडा यो, तर त्याला खेकडे पकडणार आहे. नदीला काही अजून भेटायचे नाही, खोल असणार आहे, तर वाड्यालाच बघणार आहे.
येऊन तर पोचलोय आपण आणि बघा तिथं आई आणि बाबा तिथं त्यांनी दोन खेकडे पकडल्यात. जास्त मोठ्या तर नाही, बारीक साईजचे आहेत. तर दाखवतो तुम्हाला. आणि आता मी सुद्धा सुरुवात करतोय.
चला आता मी सुद्धा कपडे चेंज करून घेतो पटक्यानी आणि लगेचच सुरुवात करायची, कारण तर ना आता तीन वाजल्यात आणि अजून जास्त वेळ तर नाही, दोन एक तास आहे. आणि खेकडींना ना भरपूर उशीर लागतोय. एखादी खेकड खोदता खोदताना एक दीड तास सुद्धा काय खेकडींना जातो, इतका उशीर लागतोय. तर बघू जे आपल्याला पटापट भेटतील ना त्याच पकडून घेऊ आपण, आणि ज्याला उशीर लागणार आहे ना खोला असेल त्या नाही खोदायचे आपण. तर बघू आता सुरुवात करतोय आम्ही, आणि जर भेटलं ना तर जबरदस्त प्लॅन आहे. इथंच काहीतरी आपण बनवू खेकडींचा. बघू तुम्हाला पुढं पुढं दिसनच व्हिडिओमध्ये, फक्त आपल्याला ना खेकडी भेटायला पाहिजे. तर कपडे चेंज करून घेतो पहिले तर. तर चला कपडे चेंज करून झाल्यात आणि आता मी सुद्धा बघतोय खेकडी पकडायच्यात आपल्याला अजून तर दोनच सापडल्यात. तर बघा इथं तर खेकड आहे एक मोठ्या साईजची, पण इतकी उकरले ना ते लय जास्त उकरले आणि खोल सुद्धा तितकेच असणार आहे. तर बघणार आहे हात घालून फक्त काय कशी, जर जास्त लांब नसेल ना त्याचं बीळ मग खोदू आपण. आणि आता काय ना खेकडे पिंजऱ्यामध्ये येत नाही, लागत नाही खेकडे, अशा बिळांमध्ये जाऊन बसल्यात उकरल्यात ना, त्याच्यामुळे आता तसं काही भेटत नाही. आता खोदूनच इथून पुढं पकडायच्यात. तर थोडं तर खोदून बघायलाच लागणार आहे. तर ही खेकड तर काय भेटायची नाही, लय खोल जाते आणि सोडून देऊ आपण. बघा एकच खेकड आहे आणि त्याचं दोन दोन बिळ आहे, इथं एक आहे आणि हे एक या साईडने मी खोदतोय तो एक आहे. तर बघा आता
तर बघू शकता इतकी खोदली आता तरी सुद्धा भेटन याची अजिबातच गॅरंटी नाही. खेकड तर हाताला लागले, बारक्या साईजची आहे पण ती इतकी खोल आहे ना हाताला सुद्धा मग पकडता येत नाही ती. जर हात घालला ना एकदम असे चावायला बघते ती. आणि लय म्हणजे लय नीट काढायला लागते, नाहीतर चावली ना लवकर सोडत नाही ते आणि हातही काढता येत नाही बाहेर. त्याच्यामुळं त्याच्यामुळं ना जपूनच काढायला लागते ते. पकडली म्हणायला तिला मी. बघा पहिली खेकड माझी, बघा इतकी खेकड खोल खोदली त्याच्यानंतर भेटली ती आणि एकदम काळी जरत ही
लय काळे आहे ना,
मस्त आहे बघा. अशा खेकडे काळे भेटायला पाहिजेत बघा जबरदस्त. तर दोन तर दोन ह्याच्यामध्ये तर मला नाही अजिबातच नाही सापडले होते त्याच्यामध्ये, पण इतक्या खोल जातात ना लय जबरदस्त खोल. आणि आता ना भरीव खेकडे आताच्या बघू एक तर सापडले आणि याच्यामध्ये आईने पकडलेले आहेत अगोदरच दोन, ते दाखवतो तुम्हाला.
ते पण काळे आहे ना, चांगले.
ते पण काळे आहेत, याच्यापेक्षा थोडे बारके साईज आहे ना ते, ही जरा मोठे आहे.
हां.
बघा तीन तर झालेत, बघू आता तीन सापडल्यात, अजून तीन चार तरी भेटायला पाहिजेत अजून सुद्धा. बघा इथं आहे मोहाळ आणि मस्त मोठ्या साईजचं आहे, मध सुद्धा असणार आहे, पण बाबळीचे काठे आहे ते, बाबळीचं झाड आहे आणि वरच्या बाजूला आहे शेंड्यामध्ये, तर ते काही काढता यायचं नाही. तर बघू आता तिकडं आई गेली तिकडं बघते, तिकडं जाऊ आपण. बघा एक भेटली, आता भेटायला लागल्यात बघा मस्त खेकडे.
बघा एकदम काळे जरत. आंचल पिंके पिशवी. पावसाळ्यामध्ये ना इतकं सोपं असतं ना खेकडे पकडायला, लय सोपं. आपण आता उन्हाळ्याच्या टायमिंगमध्ये ना अजिबातच खेकडे भेटत नाही. तर आता बघू अजून सुद्धा दोन तीन भेटतात का, चार तर झाल्यात लगेचच. तर इथं एक खेकडीचा बेळ आहे, पण बघू आता जमतंय का. तर ही खेकड आहे ना या साईडला नाही जाते, उलटी ज्या साईडला खालच्या बाजूला जाते आणि खोल जाते. आता बघू थोडं इकडं खोदून बघणार आहे, भेटते का आता बघू. खाली दगडे बघा कशा वाहतात, सगळे दगडे आहेत खाली आणि हात घालायला जमत नाही त्याच्यामध्ये. पिंकी अवघड आहे का सोपं आहे?
लय अवघड आहे खोदायचं काम.
दिसतंय तितकं सोपं नाही ना.
हा,
लय लय खोल जातात खेकडी आणि त्या पण खाली ना दगडी पण असतात आणि काय ते दगडी खाली सुद्धा जाऊन बसतात आणि असं आतमध्ये चावली ना लय सोडतच नाही अजिबात मग खेकड काय वेळेस तर. तर तिकडं आईला सुद्धा सापडलंय वाटतं, दाखव बरं पिंके जवळून जाऊन. हे बोल ना जरा.
लागती का हाताला खेकड?
हा खेकड हाताला तर लागते, लागली माझ्या हाताला, त्याचे नांगुडे लागतात, नांग्या आहेत ना त्या लागतात, पण आता पकडायचं माहिती बघतोय हा, नाही तर नांगुड्याचं.
हं. नीट पकडा.
पकडले का?
हा
छोटे आहे ना.
ही साईज आहे, पण ह्या हीच अशीच, पण बघा काळी जरत आहे ना.
हा
आणि खेकड पकडायला बघा किती या साईडला होती ती, आणि या साईडला खोदीत खोदीत आणलेले, आता या साईडला सापडले. मस्त आहे ना तरी काळी बघा. किती झालं असतील सगळे खेकडे? पाच सहा झाले असतील.
हा
त्याला घेऊन पिशवीमध्ये टाकू आपण.
परत भेटली खेकड. हो का तिकडं?
आता भेटायला लागल्यात.
हा.
तर बघा झाल्यात आता खेकडी पकडून. आणि बघा अख्खे भरलोय आम्ही चिखलानी. तर आता केळीच्या पानामध्ये काहीतरी आपण बघू, भाजू खेकडी मस्त. आणि घरनं चपात्या सुद्धा चार पाच आणल्यात बनवून, ते भाजू आणि त्याच्या संग खाऊ. तर आता नदीच्या शेजारी जाऊ आपण, ह्या साईडला जवळच नदी आहे इथं. तर जाऊ आता तिकडं खालच्या बाजूला डायरेक्ट कपडे बिपडे चेंज करायला लागणार आहे आणि बनवू तिथं काहीतरी मस्त. तर मजा येणार आहे आजच्याला. तर तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला मी चालत चाललो आहे पाटक्याने. आणि केळीचं पानं आणायच्या दोन तीन आणू, केळीचे पाने दोनच बास होते. आणि केळीच्या पानामध्ये ना मसाला लावून भाजू आपण. चपात्यासुद्धा संघ आणल्यात, तर तुम्हाला बघायला भेटणार आहे कसं काय आम्ही भाजतोय. आणि आई, पिंकी, बाबा ते चाललं तिकडं नदीच्या शेजारी त्या साईडने असं तिथं जायच्यात. तर मी आता ते पाणी घेऊन मी सुद्धा तिकडं जातोय. की केळीचे पानं आणल्यात, बारीक बारीक आणल्यात, एकदम बारीक चार पाच आणल्यात, ते आता घेऊन जातोय. पिंकी आणि आई गेल्यात त्या साईडला जावा. तर आता सरपण सुद्धा काढायचं काम चालू आहे. आणि सरपणाची तर काही कमी नाही, इथं जवळच आहे सरपण, झाड आहेत मोठे मोठे आणि चांगले वाढलं, चांगल्या वाळ्याला काठे आहेत त्याला. तर आता पटक्याने खेकडी मोडून आणि मग आपण पानामध्ये घालू, मसाले लावून घालू. मसाले सुद्धा आणल्यात ते घालू आपण, त्याच्यामध्ये लावू. खेकडे काहीतरी आपण उमटू आणि त्याच्यामध्ये मसाला लावू मस्त. बघा आणि नदीच्या शेजारी डायरेक्ट इथंच आपण चूल पेटू, इथं जवळच एकदम पाण्याच्या शेजारी. बघा पिंकीने आता मोडायला सुद्धा सुरुवात केली. आणि ह्या ना जरा बघा मीडियम साईजच्या आहेत खेकडे, आणि इतकी मेहनत लागते ना त्याला खोदायला लय, तरी सुद्धा काही खेकडी भेटत पण नाही. मस्त साईज आहे ना तरी सुद्धा बघा.
हा.
झालं तितके खेकडे भेटल्यात आपल्याला बघा, मस्त सापडल्यात. आणि आता ते घेऊन घेते पिंकी.
सगळे खेकडे ना मोडून सुद्धा झाल्यात आणि उमातल्यात. आणि आता फक्त मसाला लावायचा बाकी आहे, तुम्हाला दाखवतो जवळून. आता इतक्यातच मसाले लावून घेईन पिंकी.
तर बघू शकताय सगळे मग नांगोडे एका साईडला काढल्यात आणि बघा खेकडे सगळे ना उम उमतून घेतल्यात त्या आणि त्याच्यातला कचरा सगळा मग काढलाय, कचरा आहे त्याच्यातला सगळं काढलाय. आणि बघा मांद किती एका एका खेकडींना. आणि हे असं लावून सगळं प्रत्येक ह्याचं लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मसाला घालायचा आहे. बघा ह्याच्यातलं मांद तर आलं वरतीच. बघा जबरदस्त आजचा प्लॅन आहे. आणि बघू आता कसं काय होत आहे. मसालेसुद्धा आणल्यात या साईडला. बघा आता सगळे मसाले आणल्यात आणि ते मिक्स केल्यात आणि त्याच्यामध्ये आता तेल घातलंय. चांगलं आता मिक्स करायचं आहे आणि सगळं खेकडीला लावायचं आहे मसाला. तर आता सगळं झालं ना पिंके, मसाले मिक्स केलेत ना, आता कसं काय करणार आहे ते
हा, लावते आता असं.
ते नाहीतर त्याच्यामध्ये घाल ना डायरेक्ट ह्याकड.
असं आणि परत लावले
हा हा तसं. तर बघा आता सगळे मिक्स केले ना पिंके, दाखव बरं एकदा.
ये.
मस्त दिसतंय ना सगळे मसाले आणि तेल. आणि आता परत लावून घेते ना त्याच्यातच.
हा, चला.
आणि नीट ठेवा आता इथं.
ते दाबे ठेवावं लागत ना, दाबी किडका आणा ते
हम्म. बघा आता पटापट करून घेते पिंकी, घ्या आता लवकर लवकर. झाले ना, किती राहिले आता?
झालं.
मसाला पुरला ना बरोबर.
हा,
आणि ह्या नांगोड्यांना आता
याच्यात टाकून मिक्स करते.
हा त्याच्यातच टाकते.
आधी एक ते चावतात ते नांगुड
आणि नांगोड्यांना जीव असतोय ना, बऱ्याच उशीर जिवंत राहतात ते नांगोडे सुद्धा. तर बघू शकता आता सगळी तयारी झाली. आता फक्त ना ते केळीचं पानामध्ये सुद्धा घातल्यात आणि ते आता फक्त बांधायचंय आणि इस्तू पेटवायची लगेचच, मग झालंच. आता जास्त काही काम राहिलं नाही बघा.
जाड जाड करू लागेल. उचल ते उचल.
तर आता बांधायलाच लागणार आहे त्याला. आणि बांधायला तर काय नाही, ही काठी आणली याने बांधणार आहे आता. आता सगळं झालंय ते बांधून सुद्धा घेतलंय बघा, असं बांधून घेतलंय केळीचं पान पानामध्ये. आणि आता
गवत पेटू पेटेल का? वाळलेला आणा ते. हो.
इस्तू सुद्धा पेटून घेतले. घ्या आता ठेवून झाले. आता इस्तू सुद्धा पेटले बघा.
पाणी ठेव.
नीट ठेव आता. आता सांडायला नको त्याच्यामध्ये, नाहीतर मग बघू आता कसं काय होतंय. आम्ही सुद्धा पहिल्यांदाच ट्राय करतोय असं काय, पहिलं तर काय केलं नाही कधी आम्ही. आणि खेकडे शिजायला काही जास्त उशीर पण लागत नाही, अशा भाजून तर जास्त उशीर अजिबातच लागत नाही. दहा मिनिटातच एकदम क्लिअर होतील त्या, शिजतील सगळ्या. आता झाले असणार आहे, आता काढायच्यात आणि नसन ना झाले थोडेफार जर राहिले असेल ना तर पलटी करू आपण, पलटी करून घेऊ ते खेकडी. बघ आता आणि मस्त म्हणलं खालची बाजू पारच जळाली वाटतं, पण नाही झाले, चांगलं झाले बघा. एकच खेकड एक साईडला निघाली तर काय नाही टेन्शन, बाकीच्या सगळ्या खेकडी त्याच्यामध्येच आहे.
ठेव कागदीस.
घर नाही ना चपाती बनवून आणल्यात, तर चपाती संग खेकडी खाणारे आता इथं शेजारी. आता बराचसा उशीर झालाय आणि आता ते काढून घ्यायचे. बघू आता कसं काय असणार आहे ते तुम्हाला दाखवतोच.
हे
बघा पाहायला झालंय ना.
झालंय सगळं. हा
बघू आता हे मेन आहे बघा, हे मस्त शिजले बघा, एकदम तेलकट आणि जबरदस्त.
मस्त आहे ना, मस्त झालंय.
वाटलं नव्हतं ना
हा, वाटलं पण नव्हतं.
असं, वाटलं नव्हतं आम्हाला की असं होईल म्हणून. आम्हाला मगाशी तर भीती वाटलेली, हे सगळं म्हणलं आता हे पानं वाटतं जळून जातात आणि सगळे खेकडे इस्तूमध्ये पडतात असं वाटलेलं.
चमचा आता
बघा एकदम मस्त शिजल्यात बघा, जबरदस्त. ए अनुष्का मस्त झाल्यात का? मस्त ना. तर एक तरी सुद्धा सांडलेली मागाशी इथं एकच पहिल्यांदाच स्टार्टिंगलाच, पण ह्या बघा मस्त आता चपाती संग खाणार आहे. या जेवायला आता जेवण तर खेकडी शिजवले आता आम्ही मसाला लावून, तर त्याच्या संग आता चपाती सुद्धा आणली घरनंच बनवून.
काढणार.
प्लॅनच होता अगोदरच तसं काय करायचंय, तर त्याचं मेन असं होतं की खेकडे ना भेटतच नाही खोदून, तर आम्हाला भेटलं तरी सुद्धा बऱ्यापैकी बऱ्या, आणि आता बनवलं सुद्धा आणि आता इतक्यातच खायचंय, तर मजा येणार आहे.
धर तुम्हाला, धर तुला.
मी वडी मोठी दिली.
बघू आता सगळ्यांना चपाती आहेच ना, सगळ्यांना एक एक चपाती आहे आणि खेकडी संग आता ट्राय करायचंय.
हम्म. हा
घे अनुष्का घे एक ह्याकडे घे आणि पलटी खोल बरं ते, हा खोल बरं पिंके.
नीट बेस
दाखव बघा, खोलल्याच्या नंतर सगळं मांद सुद्धा त्याच्यामध्येच राहिलंय आणि मस्त आता
मस्त लाग. हम्म, मस्त लाग.
मस्त लागतंय ना पिंके?
हा, मस्त लागतंय. पानाला लागलं बघ.
अनुष्के तू नांगोडा खाते का नांगेच? नांगे ना, नांगोडा घे की मोठा.
खराब करते मग.
तर चला आता मी सुद्धा बघतोय कसं काय लागतंय. मस्त झालंय आणि इतका वास जबरदस्त येतोय ना, खतरनाकच, लय भारी वास सुद्धा येतोय आणि सगळे बोलतात की चांगलंच झालंय. आता मी सुद्धा खाऊन बघतोय, तर मजा येणार आहे. इतकीच जण आहे आजच्याला आम्ही, रोहिदास तर काय घरी नाही, तर आम्हीच आलोय आजच्याला. तर आता मी खाऊन बघतोय. बघा एकदम चांगल्या शिजल्यात आणि इतकी चव देतात ना, जबरदस्त आहे.
मसाला मसाला खा लागल.
तर आता सगळं संपलंय, चपाती सुद्धा संपली आणि आता फक्त राहिल्यात थोड्याफार नांगोड्या. तर त्या काही चपाती संग मग खाता येत नाही, आता त्या तशाच खातोय आम्ही. आणि बघा थोडेच राहिल्यात, आता निघायचं आहेच इतक्या संपल्याच्या नंतर लगेचच. तर जबरदस्त आजच्याला मजा आली. नांगोड्यांना सुद्धा इतकी चव येते ना, बघा थोडेच राहिल्यात आता आणि त्या सुद्धा आता संपून निघणार आहे आम्ही घरी.
दाखवतो.
बघा, त्याला मसाला सुद्धा किती मस्त लागलाय, तर चव जबरदस्त देत आहे मेन म्हणजे.
मसाला अंडा भावा त्यात काय येते पाणी पाणी.
तर नांगोड्यांना सुद्धा म्हणजे ना दोनच हात लागतात, एका हाताने काही खाता येत नाही ते. तर चला आता सगळं उरकलंय आमचं आणि जबरदस्त खेकडीचे रेसिपी झाले केळीच्या पानामध्ये मस्त. तर आता निघालोय घरी. तर चला आता इथून कुठं जास्त काही दाखवायला जमायचं नाही. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. तर जबरदस्त मजा झाली आजच्याला.